म्हणून या कीर्तनातून आम्ही मांडतो, जोतिबा सावित्री
विद्येची देवी देवता जोतिबा सावित्री विद्येची देवी देवता. जगी होणार नाही असा महात्मा, जगी होणार नाही असा महात्मा जोतिबा सावित्री विद्येची देवी देवता जोतिबा सावित्री विद्येची देवी देवता.
म्हणून सावित्रीबाई फुले घडली पाहिजे. ज्या सावित्रीबाई फुले शाळा शिकवायला जायच्या मावशी, तर लोकांनी त्यांच्या अंगावर दगड फेकले, माती फेकली, चिखल फेकला. समाजाची रीत आहे, कोणतीही चांगली गोष्ट करायला गेलं तर सर्वात पहिले लोक त्याचा विरोध करतात, त्यांना त्रास देते, पण काही काळानंतर त्यांचा स्वीकार केला जातो. म्हणून कार्य कोणतंही असो चालू ठेवा.